अतिसार किंवा जुलाब त्यालाच आपण diarrhea देखील म्हणतो. तर हवामानातील अचानक होणारे बदल, अस्वच्छ पाणी, दूषित अन्न किंवा बॅक्टेरियल इन्फेक्शन यामुळे जुलाब लागण्याचा धोका असतो. विशेषतः लहान मुलं आणि वृद्धांना त्याचा जास्त त्रास होतो. दिवसातून 4 ते 5 वेळा शौचास होणे, त्यासोबतच उलट्या किंवा डिहायड्रेशन अशी लक्षणे यामध्ये दिसून येतात. त्यावर डॉक्टरांचा सल्ला तर घ्याच, सोबतच अतिसार किंवा जुलाब यावर नैसर्गिक आणि घरगुती काय उपचार असू शकतात यावरच आपण आज माहिती घेणार आहोत. diarrhea नेमका होतो कशामुळे? तर चुकीच्या आहारामुळे, अशुद्ध पाणी किंवा फूड पॉयझनिंग झाल्यामुळे, व्हायरल किंवा बॅक्टेरियल इन्फेक्शन आणि आपली पचन संस्था कमकुवत झाल्यामुळे सुद्धा आपल्याला जुलाब होऊ शकतो. तसंच जर शरीरातील पित्त किंवा उष्णता वाढली असेल तरी आपल्याला diarrhea चा त्रास होऊ शकतो. यात पोटात कळ येऊन पातळ पाण्यासारखे जुलाब होतात, अशक्तपणा येतो आणि त्याचबरोबर मळमळ किंवा पोटाचा त्रासही होऊ शकतो. diarrhea वर अनेक वैद्यकीय आणि घरगुती उपचारही केले जाऊ शकतात, ज्यात डाळिंबाचा रस खूप परिणामकारक ठरतो. diarrhea झाल्यास दिवसातून 3 ते 4 वेळा 1-1 कप डाळिंबाचा रस आपण नक्कीच घेतला पाहिजे. त्यामुळे जुलाब तर थांबतातच, सोबतच पोटात कळ येणं देखील कमी होतं. diarrhea वर दही देखील अत्यंत परिणामकारक ठरतं. दही एक प्रोबायोटिक फूड असल्यामुळे ते आपल्या आतड्यातील बॅड बॅक्टेरियाचा नाश करतं आणि आपलं पचन सुधारतं. त्यामुळे जुलाबाचा त्रास लवकर बरा होतो. तसंच आपण रोज 2 वाट्या दही हे खाल्लंच पाहिजे. त्यात आपण एक पिकलेलं केळं किंवा मेथीची पूड देखील घालू शकतो. यानं देखील जुलाब थांबण्यास मदत होते. त्यासोबतच ताक हे देखील जुलाबावर जालीम उपाय ठरू शकतं. आपण थोडंसं जिरं पूड आणि सेंधव मीठ घालून ताक पिलं तर अशक्तपणा जातो, पोटातील इन्फेक्शन कमी होतं, पचनशक्ती सुधारते आणि आराम मिळतो. जुलाबावर बेलफळ देखील उपयुक्त ठरतं. आपण कच्च्या बेलफळाचा गर काढून ते पाण्यात उकळून ते पाणी दिवसातून 2-3 वेळा घेतल्याने जुलाब थांबतात. अतिसार किंवा diarrhea मुळे आपल्या शरीरातील पाण्याचं प्रमाण कमी होतं, त्याचबरोबर इलेक्ट्रोलाइटचं प्रमाण देखील कमी होतं आणि त्यामुळे आपल्याला डिहायड्रेशनचा त्रास होऊ शकतो. हे होऊ नये म्हणून आपण थोड्या थोड्या वेळाने उकळून थंड केलेलं पाणी पित राहावं. त्यासोबतच लिंबू पाणी, ORS, साखर मिठाचं पाणी किंवा नारळ पाणी हे देखील आपण घेऊ शकतो.
त्यासोबतच आपण आहारात भाताची पेज, भाज्यांचं सूप, मुगाची खिचडी देखील घेऊ शकतो. जर आपल्याला उलट्या होत असतील तरी देखील आपण पातळ पदार्थ घेत राहिले पाहिजे. अतिसार किंवा diarrhea होऊ नये यासाठी काही काळजी देखील आपण घेतली पाहिजे. त्यामध्ये सतत स्वच्छता राखली पाहिजे. काहीही खाताना हात स्वच्छ धुवून घेतले पाहिजे. तसंच बाहेरचं खाणं टाळून घरचंच शुद्ध आणि ताजं अन्न घेतलं पाहिजे. मुख्यतः रस्त्यावरचे पदार्थ टाळले पाहिजे. तसंच भाज्या या मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून मगच बनवल्या पाहिजे. सोबतच पाणी देखील आपण उकळून गाळून प्यायला पाहिजे. diarrhea झाला असेल तर हलका आहार, भरपूर पाणी आणि विश्रांती अत्यंत गरजेची ठरते. जर तुम्हाला अतिसार किंवा जुलाब लागले असतील तर या नैसर्गिक किंवा साध्या उपायांचा नक्की वापर करा आणि आपलं आरोग्य निरोगी ठेवा.